नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मातृतीर्थ सिंदखेड राजा शहरातील अवैध धंदे बंद करा, नाहीतर पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातही ज्यांचे नाव आहे, ज्यांच्या नावाने बुलढाणा जिल्हा ओळखला जातो, असे सिंदखेड राजा मा जिजाऊ यांचं जन्मस्थळ असलेल्या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. पोलिसांचा आशीर्वाद असल्याने हे अर्थपूर्ण व्यवहार होत असल्याने हे धंदे कोणालाही न जुमानता राजरोसपणे सुरू आहेत. मा जिजाऊ यांचे जन्मस्थळ असल्याने या ठिकाणी महाराष्ट्रातून व बाहेर राज्यातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र अवैध धंद्यांमुळे सिंदखेड राजाचं नाव खराब होत आहे, त्याचबरोबर जिल्ह्याचे नावसुद्धा खराब होत आहे. मात्र पोलीस विभाग पैसे कमावण्यातच गुंग दिसत आहे. त्यामुळे जर हे अवैध धंदे बंद झाले नाहीत तर अमोल अशोक तायडे, मुक्काम पोस्ट, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा हे सव्वीस जानेवारी रोजी पोलीस आयुक्त अमरावती यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. सिंदखेड राजा शहर ऐतिहासिक शहर असून मा जिजाऊ साहेब यांच्या जन्मस्थान असल्याने या शहराचं पावित्र्य नष्ट होत चाललं आहे. शहरामध्ये राजरोसपणे वरली मटका, जुगाराचे क्लब, ऑनलाईन चक्रीचे दुकान, अवैध देशी दारू विक्रीचे दुकाने, गांजा, अवैध गुटखा, अवैध रेशन मालाची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच अवैध रेती व्यवसाय, अवैध लाकूड कटाई व्यवसाय सुरू आहेत. शहरातील चोरीचे प्रमाण वाढलं आहे. इत्यादी अनेक अवैध व्यवसाय दिवसरात्र सुरू आहेत. यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. राष्ट्रमाता जिजाऊ नगरी यूपी बिहार राज्याप्रमाणे असं वाटत आहे. सदर अवैध धंदे तात्काळ बंद न झाल्यास माननीय पोलीस आयुक्त साहेब अमरावती कार्यालयासमोर येत्या सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणास बसणार आहेत.
उपरोक्त विषयास अनुसरून मी खालील सही करणार विनंतीपूर्वक तक्रार अर्ज सादर करतो की सिंदखेड राजा शहर हे ऐतिहासिक शहर असून मा जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेल्या या शहरात शहराचे पवित्र नष्ट झालेले आहे. शहरामध्ये राजरोसपणे वरली मटका, जुगारचे क्लब, ऑनलाईन चक्रीचे दुकाने, वेश्या व्यवसाय, अवैध देशी दारू विक्रीचे दुकानं, अवैध गांजा, अवैध गुटखा, अवैध रेशन मालाची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच अवैध रेती व्यवसाय व अवैध लाकूड कटाई व्यवसाय सुरू आहे. त्यामुळे सिंदखेड राजा शहरात शहरामध्ये चोरीचे प्रमाण वाढले आहे. इत्यादी अनेक अवैध व्यवसाय दिवस रात्र सुरू आहेत. यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
राष्ट्रमाता जिजाऊ नगरी यू पी बिहार राज्याप्रमाणे असे वाटत आहे. सदर अवैध धंदे हे तात्काळ बंद न झाल्यास माननीय पोलीस आयुक्त साहेब अमरावती कार्यालयासमोर येत्या सव्वीस जानेवारी रोजी आमरण उपोषणास बसणार आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.